गरुड झेप मोहीम आग्रा ते राजगड हिंदवी स्वराज्य पथाचे भव्य स्वागत ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या वतीने भव्य स्वागत करण्यात आले. या मशाल रॅलीत धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी देखील सहभाग नोंदविला. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी गरुड झेप मोहीम राबविण्यात येत असून हिंदवी स्वराज्य पथ यांच्या वतीने आग्रा ते राजगड असा प्रवास दरवर्षीप्रमाणे मशाल काढून या ठिकाणी मशाल यात्रा काढून होत असते. या मशाल यात्रेमध्ये दोनशेहून अधिक हिंदू प्रेमी, शिवप्रेमी या हिंदवी स्वराज्य पथामध्ये सहभागी झाले असून दर मुक्काम दर कोस हा प्रवास या ठिकाणी होत असतो. अनेक ठिकाणी भव्य जल्लोषात या ठिकाणी स्वागत करण्यात येत असते. त्यातलाच एक भाग म्हणून नगाव येथे धुळे ग्रामीण आमदार राम भदाणे यांच्या वतीने गंगामाई कॉलेज या ठिकाणी भव्य असे स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी हिंदवी स्वराज्य पथाच्या वतीने विविध प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आले. भाला फेक, लाठीकाठी असे विविध प्रात्यक्षिक या ठिकाणी सादर करण्यात आले. तर सर्व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्वजांचे यांच्या काळातील या ठिकाणी सर्व युद्धात वापरण्यात येणाऱ्या युद्ध सामुग्री या ठिकाणी प्रदर्शित करण्यात आली होती. तर मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व हिंदू प्रेमी, शिवप्रेमी सहभागी झाले होते. तर प्रसंगी या ठिकाणी या हिंदवी स्वराज्य पथाच्या वतीने आग्रा ते राजगड या मशाल यात्रेत सर्व तरुणांनी सहभाग नोंदवावा व यापुढे देखील मोठ्या उत्साहात मशाल यात्रेचे उत्साहाने स्वागत करावे असे देखील या ठिकाणी ग्रामीण आमदार राम भदाणे यांनी सांगितले. तर प्रसंगी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष बाळासाहेब भदाणे व सर्व गंगाबाई कॉलेजचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित होते. तर अतिशय उत्साहात या ठिकाणी नाचत गाजत या मशाल यात्रेचे स्वागत या ठिकाणी धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या उपस्थितीत करण्यात आले.
भाऊ, मोबाईल मागे घे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, स्वराज्य रक्षक श्रीमंत राजाराम महाराज की, स्वराज्य विस्तारक श्रीमंत शाहू महाराजांचा. खरंच गेल्या आठ दिवसांची दगदग आज आमची संपल्यागत वाटते, कारण की आग्र्यातलं प्रचंड दमट वातावरण, ग्वाल्हेरला प्रचंड पाऊस, शिवपुरीला प्रचंड उन्हाळा, पुण्याला प्रचंड परत ऊन, त्यामुळे ऊन वारा पाऊस असा सहन करत बरेचसे मावळे आजारी पडले. परंतु आज महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये आल्यास आमचा सगळा थकवा गेला आहे. आजच्या या नागावमधल्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी लोकप्रिय आमदार साहेब आदरणीय रामदादा भदाणे साहेब, त्याचबरोबर आलेले सर्व शिवप्रेमी आणि इथले गरुड संयोजक आदरणीय माझे बंधू भूपेशदादा पाटील, माझी धाकटी बहीण रेखाताई, आणि त्यांनी ते सर्व नियोजन केले. अतिशय सुंदर एकदम नियोजन झाले की आमचा संपूर्ण थकवाच गेलाय. आता इथून पुढे राजगडाच्या दिशेनं पूर्णपणे नवीन जोशात आम्ही जाण्याचा प्रयत्न करेल. जास्त वेळ घेणार नाही, कारण की मुलं खूप उन्हामध्ये थांबलेत, मला भावना आहे, ते मला समजतंय. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं आग्र्याहून निसटणं आणि राजगडाला जाणं ही त्यांच्या जीवनातली सगळ्यात मोठी गोष्ट आहे. कारण की अफजल खान प्रकरण, शाहिस्ते खान प्रकरण, पन्हाळा ते विशाळगड प्रकरण ही बारा मावळामध्ये झाली. बारा मावळामध्ये स्वराज्य भूमीचं रक्षण करण्यासाठी असंख्य मावळे होते. माझे पूर्वजही अफजल खानच्या प्रकरणामध्ये होते. परंतु अनेक जे प्रकरण झाले त्याचे सगळ्यात जर महत्वाचं प्रकरण असतं ते आग्रा प्रकरण आहे. आणि त्याच गोष्टीला उजाळा देण्यासाठी आमदार साहेब आम्ही गेले सहा वर्ष झाले आग्रा ते राजगड हा विषय लावून धरलाय. शिवचातुर्य दिवस त्याला नाव दिले. रक्ताचा एकही थेंब न सांडवता सहाशे मावळे जे आग्र्यामध्ये गेले होते त्यातले पाचशे अठ्ठ्याण्णव मावळे सुखरूपपणे राजगडावरती आले आणि नंतर कोरडे आणि डबीर हे सुद्धा तीन महिन्यानंतर स्वराज्यामध्ये आलेले. त्याच्यामुळे ही एक अशी मोहीम आहे की तत्कालीन जगातल्या सर्व राज्यकर्त्यांनी याची नोंद घेतली होती. फक्त औरंगजेब सतराशे सात साली ज्यावेळेस खुर्दाबादला मेला त्यावेळेस त्याचं शेवटचं डायरीमध्ये लिखाण होतं की माझ्या जीवनातली सगळ्यात मोठी चूक झाली की मी शिवाला सोडले. शिवा म्हणतात ते छत्रपती शिवाजी महाराज. त्यामुळे हे एक अनन्य अनन्यसाधारण गोष्ट आहे. त्या गोष्टीला उजाळा देण्यासाठी आम्ही कुठे प्रयत्न करत असतो. त्याचबरोबर ह्या मोहिमेतून ब्लड प्रेशर डायबिटीज मुक्त भारत ही संकल्पना आम्ही राबवतो. कारण की तुम्ही आज पाहिलं असेल की वारुळवरनं ते आपण नागवतो अंतर तीस किलोमीटर होतं, तर एखाद्याला माहिती आहे की तीस किलोमीटरला पळायचंय. आता आता आम्ही दहा किलोमीटर एक तासामध्ये रन करतो. स्वतः मी अल्ट्रा मॅरेथॉन रनर आहे. सगळी टीम आमची जबरदस्त आहे. याच्यामध्ये संजय, प्रमोद आहे, उत्तम राठोड सारखे राष्ट्रीय रनर आहेत. परंतु ह्याच्यामध्ये रन करायचे म्हणल्यावरती तुमची शारीरिक क्षमता चांगली लागते. त्यामुळं रात्रीचे मित्र कमी होतात आणि सकाळच्या मित्रांची संख्या खूप वाढत चाललेली आहे या तरुणांमध्ये. आजचा तरुण जर बघितला आपण तर रात्रीच्या मित्रांची संख्या जास्त आणि पहाटेची कमी, परंतु मोहिमेमध्ये जे बावीसशे लोक जोडलेले आहेत ह्या मोहिमेमध्ये, जवळपास ही जी शिवज्योत आहे ह्याला ह्या वर्षी आतापर्यंत जवळपास सव्वा लाख लोकांचा हात या मोहिमेला लागलाय आणि पंचावन्न सायकल स्वार ह्या मोहिमेमध्ये आहेत. आणि अठ्याहत्तर वयाच्या आमच्या माऊली निरुपमा भाले अठ्याहत्तर वय आग्रा ते राजगड सायकलवर करतायत. तेराशे दहा किलोमीटरचे अंतर आहे आणि सायकलवरती करतायत. नऊ महिला आहेत, असं एकशे पाच जणांचं हे दल आता राजगडाकडे जाते. त्यामुळे हा उत्साह जोश कुठेतरी वाढत चाललाय आणि तुम्ही जे आम्हाला प्रेरणा देताय, जे स्वागत करताय, याच्यातनं एक बारा हत्तीचं बळ आमच्या अंगामध्ये येते. एक जाता आता एक दोन गोष्टी सांगतोय की छत्रपती शिवाजी तुम हम सबकी सुन्नत होती. त्याच्यामुळं या पुढच्या काळामध्ये शत्रूची व्याख्या बदलून अखंडपणे जागृत राहून कुठेतरी धर्मासाठी, कुठेतरी छत्रपतीच्या विचारांसाठी कार्य केले पाहिजे. मी या ठिकाणी शेवटचं माझी धाकटी बहीण रेखा रेखाताईला एक माझ्यातर्फे अफजल खानाचा कोतळा ज्या वाघनख यांनी काढलाय ते एक वाघनख त्यांना गरुड संस्थेच्या वतीने देतोय. कारण की वाघिणीकडं हे एक अलौकिक छत्रपती क्षेत्र हे पूजनासाठी त्यांच्यामध्ये दादांना विनंती करतो रामदादांना की माझ्या धाकट्या बहिणीला त्यांनी.
आज की आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये धुळे जिल्ह्याच्या वतीने, धुळे तालुक्याच्या वतीने अतिशय मानाचा आणि सन्मानाचा आजचा हा दिवस आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायदळ प्रमुख आदरणीय नरवीर पिलाजी गोळे साहेब यांचे तेराजे वंशज आदरणीय मारुती आबाजी गोळे यांच्या संकल्पनेतून चालू झालेला हा यात्रेचा प्रवास गेले सहा वर्ष हा प्रवास चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्रा ते राजगड जो प्रवास केला होता आणि तो प्रवास आपल्याला इतिहासामध्ये लहानपणी धड्यामध्ये वाचायला मिळायचा, पण तो प्रत्यक्षात आणून या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या माणसाच्या मनामनापर्यंत, कणाकणापर्यंत गेला पाहिजे, ही भावना ज्यांच्या मनामध्ये आली त्यांचं आदरणीय मारुती आबांचं आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. त्यांच्यासोबत उपस्थित असलेले राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय राकेश दादा विधाते आणि भूपेश दादांना माझा भेटण्याचा अनेक वर्ष योग आला, पण भूपेश दादा एवढ्या चांगल्या प्रकारचं शिवचरित्रांचं मूर्तिमंत असं आम्हाला इथं उदाहरण देत असताना आम्हाला एखादं नाटिका सादर करता असं वाटलं. अशा प्रकारचं सादरीकरण इथं त्यांनी केलं. ते आदरणीय गरुड झेप या संकल्पनेचे समन्वयक आदरणीय भूपेशदादा पाटील, या जिल्ह्याच्या आदरणीय संपर्क प्रमुख आदरणीय रेखाताई कदम, सतरा ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट या कार्यकाळामध्ये आग्र्यावरून पायी पायी चालत हे राजगडापर्यंत जाणार आहेत. आणि चालत असताना सर्वात महत्वाचं म्हणजे सर्वात महत्वाचं म्हणजे चालत असताना त्यांच्यासोबत दोन हजार मावळे या यात्रेमध्ये मध्ये मध्ये सामील होणार आहे. त्याच्यासोबत सुमारे चार राज्यातून जाणारी ही पदयात्रा, मशाल यात्रा पंच्याहत्तर शहरांमध्ये जाणार आहे. आणि जात असताना मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करत बीपी आणि डायबिटीस मुक्त भारताचा संदेश घेऊन जाणार आहे. दीड लाख एक दीड लाख एक बिया या झाडांच्या रोपात जाणार आहे. आणि म्हणून मी सांगतो मारुती आबा, तुमची ही सुरू केलेली पदयात्रा ही माणसांच्या मनामध्ये तुम्ही नुसतं रस्त्याने बिया झाडाच्या लावत जातात, पण मी म्हणतो माणसाच्या मनामनामध्ये हिंदुत्वाची ज्योत तुम्ही ही पेटवत तिथं नेतायत. आणि ही हिंदुत्वाची ज्योत पेटवत असताना आपल्या सर्वांचा सन्मान करणं ही आमच्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे. शेवटी धुळे जिल्ह्याच्या वासियांच्या तर्फे आज आम्ही हा स्वागताचा कार्यक्रम इथं आयोजित केला. खरं तर हे आम्हाला आमचं कर्तव्य म्हटलं गेलं पाहिजे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही आज पण छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा सोबत घेऊन चालले. आमचं दुर्भाग्य आहे, आमचे धुळे जिल्हा खानदेशवासी, आम्ही दुर्भाग्य आम्ही स्वतःला म्हणतो. का म्हणतो की आमच्याकडं महाराजांचा कुठला पाय आपल्याकडे लागला नाही. तुम्ही सौभाग्यवान आहे. जिल्हा कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आमच्यासाठी ती भूमी ही सन्मानाची भूमी आहे, ही मानवंदनेची भूमी आहे. त्या भूमीमध्ये तुम्ही जन्माला आलात आणि तुम्ही तुमच्या वंशजांचा अजून सुद्धा एवढा सन्मान करतात आणि तो सन्मान घेऊन तुम्ही आज पण तेरा पिढ्याच्या नंतर तेरावे वंशज आज महाराजांचं एवढं मोठं नाव हे संबंध भारतामध्ये घेऊन चालतात आणि अनेक असे तरुण हे महाराष्ट्रामध्ये हे महाराजांच्या विचारांना जिवंत ठेवत हे एक एक माणूस जोडत तिथं जातात. ही आमच्यासारख्या तरुणांच्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. या मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांच्या हिंदुत्ववादाच्या विकासाच्या सरकारच्या माध्यमातून या दिवसाला शिवचातुर्य दिवस म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. सतरा ऑगस्ट एकोणीसशे सोळाशे सहासष्ट ला हा दिवस होता आणि आता मोठ्या प्रमाणामध्ये या दिवसाला साजरा करण्यात तिथं महाराष्ट्र शासनाचं कर्तव्य आहे. आपल्या उत्तर प्रदेश शासनाने तिथं ही भूमी विकत घेतली असून तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये विकास करण्याचं काम चालू आहे. मी आपल्याला हे प्रात्यक्षिक बघताना माझ्या मनामध्ये एक लक्षात आलं की आमच्या उत्तर महाराष्ट्रातल्या तरुणांना सुद्धा लाठी काठी प्रशिक्षण आणि तलवारबाजी चालवता आली पाहिजे. एवढं चांगलं आणि सुंदर असं सादरीकरण आमच्या या तरुण मित्रांनी इथं सादर केलं. आपल्या या प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहराच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये, गावागावा पाड्यावाड्यावर अशा प्रकारचे तरुण हे घडले पाहिजे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या काळामध्ये आपल्या स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे हे सर्व तरुण एक एक माणूस जुडला पाहिजे आणि जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांचा वसा आणि वारसा काय होता आणि त्याच्यावर चालण्यासाठी आपल्या सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. तुमच्या सर्व या काळाला माझ्याकडनं सलाम आहे आणि शंभर टक्के अशाच प्रकारचं काम चालू ठेवा आणि आमच्या सारख्यांना सौभाग्य द्या की दरवर्षी आम्ही तुमची ही आलेली पायदळ मशाल यात्रा हिचं अशाच प्रकारचं स्वागत आमच्या हातून झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती करतो. तुम्ही आम्हाला हे सौभाग्य प्राप्त करून दिलं, आम्हाला आदर सत्कार सन्मानाचा वेळ दिला, त्याबद्दल आपल्या सर्व टीमचं, सर्व गरुड झेपच्या टीमचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय चांगल्या प्रकारचं सादरीकरण आमच्या सर्व या मित्रांनी केलं. तुम्हाला विनंती आहे की आमच्यासाठी महिन्यातले दहा दहा दिवस काढा, आम्ही आमच्याकडे तुमचे प्रशिक्षणाचे कार्यक्रम लावू आणि आमच्या तरुणांना सुद्धा अशा प्रकारचं प्रशिक्षित करण्यासाठी तुम्ही सर्वांनी मदत कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये धुळे शहरात आमचे व्यापारी बांधव इथं उपस्थित आहेत, आमच्या सर्व लहान मुलं मुली इथं उपस्थित आहेत, त्यांना सुद्धा मी सांगू इच्छितो की तुम्ही सुद्धा हे प्रात्यक्षिक बघून शिकलं पाहिजे आणि मनामध्ये एक संकल्पना केली पाहिजे की आपण सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांवर चालायचं असेल तर अशा प्रकारचा एक एक मुलगा किंवा दहा दहा मुलं हे आपल्या प्रत्येक गावामध्ये कसे तयार होतील अशा प्रकारची विनंती मी तुम्हाला या माध्यमातून करतो. आपण हा वेळ दिला त्याबद्दल सन्मानाचा आपल्याला आभार व्यक्त करतो व माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.